नमस्कार, तर आज आपण मैदा किंवा गव्हाचं पीठ न वापरता मटारची करंजी करणार आहोत. तर इथे बघा कणिक मळून घ्यायची आहे सुरुवातीला. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये पाणी टाकत आहे. साधारण मी 2 वाटी पाणी घेतलेले आहे ते. तर पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि थोडीशी जिरेपूड टाकलेली आहे. तर ह्या पाण्याला आता चांगली व्यवस्थित उकळी द्यायची. तर इथे बघा मी रव्याचा वापर केलेला आहे. तर आपल्याला रव्याचे कणिक करायचे आहे. तर त्याचबरोबर मटार घेतलेला आहे मी एवढा. तर इकडे पाणी आपलं उकळतंय तोपर्यंत इकडे मटारसुद्धा आपला शिजवून घेऊयात. तर इकडे बघा मटारसोबत मी हा बटाटा घेतलेला आहे, तो यातला मी अर्धाच बटाटा वापरणार आहे. तर त्या पाण्याला आपली उकळी आलेली आहे छान. तर आपण हा 1 वाटी रवा टाकायचा यात आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर जेवढा रवा लागणार आहे घेणार आहोत आपण त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे. तर मी इथे 2 वाटी पाणी वापरलं होतं. आता हे पूर्ण घट्ट होईपर्यंत आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे, पूर्ण असं कणिकचा गोळा होईल तोपर्यंत. तर इथे बघू शकता तुम्ही असं छान व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे, एकदम घट्टसर झालेला आहे. तर इकडे आपले मटारसुद्धा शिजत आहेत एका बाजूला. तर हे मी आता थंड झालं की आपण हे रवा आपण मळून घ्यायचं छान, त्याचं कणिक व्यवस्थित एक 3 ते 4 मिनटं आपल्याला छान असा व्यवस्थित मळून घ्यायचा. तर इकडे आपले मटारसुद्धा शिजलेले आहेत पहा. तर बघा मटार आणि बटाटे शिजलेले आहेत. तर आपण त्याची आता भाजी तयार करून घेऊयात. तर इथे फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे मी थोडंसं, त्यात जिरं टाकलेलं आहे आणि आता आपले हे मटार आपण त्याच्यात टाकायचं आहे, छान परतवून घ्यायचं आहे तेलावरती.
तर यात मी थोडीशी हळद टाकलेली आहे, त्याचबरोबर थोडंसं लाल तिखट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं छान. तर इथे चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, त्याचबरोबर थोडीशी गरम मसाला पावडर टाकलेली आहे. तर हे छान थोडं मिक्स करून घ्यायचं एखाद मिनटं आणि आता हे आपण स्मॅश करून घेऊयात. तर बघा, गॅस एकदम मंद आचेवरती ठेवायचं आहे आपल्याला, व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं. तर बघा, इथे सारणसुद्धा आपलं रेडी झालेलं आहे आतमधलं. तर आता आपण याची छोटे छोटे गोळे करून करंजी तयार करून घ्यायची. तर इथे लाटण्यासाठी थोडंसं पीठ वापरायचं आपण, गव्हाचं किंवा तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. तर अशी एकदम बारीक लाटून घ्यायचं आपण. तर यामध्ये सारण भरून आपण त्याला करंजीचा आकार द्यायचा. ते व्यवस्थित मिटून घ्यायचं, जेणेकरून बाहेर पडणार नाही यातलं सारण. तर बघा, अशा पद्धतीने आपली करंजी तयार आहे. तर इकडे आपण पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, या पॅनमध्ये आपण फ्राय करणार आहोत. तर डीप फ्राय करायचं असेल तर डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर एक एक करून मी सगळं करंज्या सोडून देते तेलावरती आणि असं दोन्ही बाजूनी आपल्याला एकदम गोल्डन होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायच्यात करंज्या. एक 3 ते 4 मिनटं आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं, मध्ये मध्ये असं पलटत राहायचं आहे. तर बघू शकता किती छान कलर आलेला आहे याला. ते आता काढून घेऊयात. त्याच पद्धतीने मी सगळ्या करंज्या इथं तयार करते. तर अगदी कमी तेलामध्ये तयार होतात, चवीला सुद्धा खूप छान लागतात, लहान मुलं सुद्धा अगदी आवडीने खातात. तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.